मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ब्रेक फेल, ट्रकची दुसऱ्या ट्रकला जोरदार धडक, दोन्ही वाहनातील चालक जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सकाळी एका ब्रेक फेल झालेल्या ट्रकने समोरील ट्रकला जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात ट्रकच्या केबिनमध्ये चालक अडकून जखमी झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रक पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात आडोशी येथील नवीन बोगद्याच्या पुढे ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.